आज आपण साध्या आणि सिंपल पद्धतीने तोंडल्याची भाजी बनवणार आहोत. आपण तोंडले कापून आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. मी कढीपत्ता घेतलेला आहे, जिरे, मोहरी, हळद, लाल तिखट, हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे आणि जाडसर शेंगदाण्याचा कूट आणि मीठ घेतलेलं आहे. कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. मोहरी टाकायची, मोहरी तडतडली की जिरे टाकायचे, कढीपत्ता, थोडीशी हळद टाकायची, एक चमचा लाल तिखट तुमच्या तुम्ही आवडीनुसार टाकू शकता. तोंडले धुवून घेतलेले तर ते पण टाकून घ्यायचे, छान मिक्स करून घ्यायचे. हरभऱ्याची डाळ टाकून घ्यायची. तुमच्या आवडीनुसार मीठ टाकायचं, शेंगदाण्याचा कूट टाकायचा तुमच्या आवडीनुसार. असं छान एक जीव करायचा, त्यात मिक्स झालं पाहिजे, नाही तर मीठ आहे ना तसंच राहतं. आणि पाणी न टाकता त्याच्यावर दोन तीन मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं. पण शिजलं की नाही पाहूया. परत दोन मिनिटासाठी आपण हलवल्यानंतर झाकण ठेवून घेऊया. तोंडल्याची भाजी शिजली की नाही ते पाहूया आपण. भाजी तयार आहे आपली आता. तोंडल्याची भाजी तुम्ही नक्की करून पहा आणि Bhima Kitchen'sला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.